पाचोऱ्यात शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या हस्ते नवीन वर्षाचे औचित्य साधून शिवदर्शिका कॅलेंडरचे उद्घाटन करण्यात आले आहे. आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पाचोरा शहरातील शिवतीर्थ येथे शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिवदर्शिकेचे उद्घाटन करण्यात आले असून पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील दिवंगत ज्येष्ठ शिवसेनेच्या नेत्यांचे स्मरण दिवस तसेच वर्षभरात येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाची माहिती तसेच मतदारसंघात कुठलीही सत्ता नसताना निर्मल सीटच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम त्यांनी हाती घेऊन ते पूर्ण देखील केले आहेत. अशा विविध उपक्रमांची माहिती या कॅलेंडरच्या माध्यमातून देण्यात आली आहे. सदर शिवदर्शिका ही पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघात प्रत्येकाच्या घरी वाटले जाणार असल्याची माहिती आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आली आहे. व दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांचा वाढदिवस असून बावीस डिसेंबर व तेवीस डिसेंबर रोजी विविध कार्यक्रम देखील राबवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. यावेळी पाचोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहुलजी संघवी यांचा देखील वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे.
नवीन वर्षाच्या निमित्ताने हे शिवदर्शिका आपण आज अनावरण केलेलं आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की अतिशय सुंदर आणि सुबक कॅलेंडर हे तयार झालेलं आहे. जसं आपण सर्वजण कालनिर्णयाला मानतो आणि कालनिर्णयाचा बेस घेऊनच आपण ही शिवदर्शिका तयार केलेली आहे. जसं की आपण कालनिर्णयाची तिथी, वार या सगळ्या गोष्टी पाळतो, त्या पद्धतीने तो बेस या शिवदर्शिकेत घेतलेला आहे. शिवदर्शिकेची विशेषता अशी आहे की सर्व महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी आपण या शिवदर्शिकेमध्ये घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे न भूतो न भविष्यती याचं कारण असं आहे की यामध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघातील ज्या ज्या लोकांचं योगदान या मतदारसंघात आहे झालेलं, त्यांचे सुद्धा आपण जयंती आणि पुण्यतिथी या शिवदर्शिकेमध्ये घेतलेला आहे. ज्यांनी समाज जे समाजात एक आदर्श ज्यांनी निर्माण केलेला आहे, उदाहरणार्थ के एम बापू पाटील असतील, ओंकारआप्पा वाघ असतील, जे एस आप्पा असतील, अण्णासो सुपडू भादू पाटील, दादासो आर एस थेपडे, गुलाबरावजी पवार भडगावचे, तात्यासो हरिरावजी पाटील असे अनेक जणांचे तिथं जयंती आणि पुण्यतिथी आपण घेतलेल्या आहेत. जेणेकरून आपली आपल्याला नेहमी ते कॅलेंडर बघून त्या लोकांचं स्मरण होईल हा त्या मागचा हेतू आणि उद्देश होता. राजकीय भेदाभेदी किंवा राजकीय भेदाभेदीच्या भिंती तोडून एक सामाजिक उपक्रम घेतला आहे. तो हा सगळा विचार आपण केलेला आहे जेणेकरून या लोकांचं आपल्याला स्मरण होईल. बांधवांनो, माझ्याकडे कुठलीही सत्ता नाही, कुठलंही पद नाही आणि तरी देखील एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी या मागील वर्षभरामध्ये जे काही उपक्रम केलेले आहेत ते उपक्रम आपण या कॅलेंडरमध्ये घेतलेला आहे, त्याचा उल्लेख केलेला आहे. जसं की आपण आरोग्यासाठी डास नियंत्रण फवारणी केली. मागील गेल्या एक वर्षापासून आपण मोतीबिंदू शिबिर घेतो आहोत, ते मोतीबिंदू शिबिराचे काही फोटो आहेत. पत्रकार बांधवांसाठी आपण मीडिया पक्ष कक्ष उभा केला. प्राणायाम शिबिर आपण मागच्या काळात घेतलं, योगा शिबिर घेतलं, अपंगांसाठी आपण सायकल वाटप केले. अशा अनेक गोष्टींचा समावेश या शिवदर्शिकेमध्ये केलेला आहे.